Live Marathi प्रस्तुत परंपरा कोल्हापूरच्या गणेश मंडळांची. विशेष सहकार्य शिवसेना नगरसेविका सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय महेश उत्तम उत्तुरे, kolhapur.
वर्ष पूर्ण केलेल्या या तालमीबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत या तालमीचे सेक्रेटरी युगंधर नाईक.
मी युगंधर नाईक, खंडोबा तालमीचा जॉईंट सेक्रेटरी आहे. कोल्हापुरातील जुन्या तालीमपैकी एक असलेल्या खंडोबा तालमीची स्थापना 1913 साली झालेली आहे. तसेच ह्या तालीम उभारणीसाठी आपल्याला गणपतराव चंद्रोजी वनेरींनी ही जागा भेट स्वरूपात दिलेली आहे. आपल्या तालमीत मर्दानी खेळ, लेझिम, पटसोंगट्या पासून आत्तापर्यंत म्हणजे आधुनिक जे खेळ आहेत, क्रिकेट म्हणा, फुटबॉल असेल किंवा आणि कोणतेही खेळ असतील, हॉकी असेल, सर्वात आज आपली तालीम अग्रगण्य स्थानावर आहे. खंडोबा तालीमच्या माध्यमातून आपण खूप उपक्रम साजरे करतोय वर्षभरात. म्हणजे जी ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सर्वांना साथीशी घेऊन किंवा जे तरुण मुले आहेत सगळे आमच्यासारखी, त्यांना घेऊन आम्ही वेगवेगळे उपक्रम साजरे करतोय. मग त्या उपक्रमात आपलं मोठ्या प्रमाणात 15 ऑगस्ट साजरं होते. तसंच 26 जानेवारी रोजी आपलं पन्हाळा गडावर स्नेहभोजनाचा कार्यक्रम असतो. त्यावेळी सर्व कोल्हापुरातील सर्व पदाधिकारी, तालमीचे, इतर तालमीचे अधिकारी, पदाधिकारी सर्व उपस्थित असतात. तसेच आपण खंडोबा आपल्या इथं प्राचीन म्हणायचं गेलं तर सर्वात प्राचीन मंदिर म्हणजे खंडोबा देवालय आहे. त्या देवाचा उत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतोय. तसेच त्या देवासाठी आपण महाप्रसादासुद्धा दरवर्षी आयोजन करत आलेलो आहे आत्तापर्यंत. नवरात्र उत्सवसुद्धा खंडोबा तालीम प्रणित मंडळांकडून मोठ्या प्रमाणात नवरात्र उत्सवसुद्धा साजरा होतो. त्याच्यात जवान मित्र मंडळ असेल, मॅरिड अँड मॅरिड ग्रुप असेल, बापू ग्रुप असेल, RCB boys असेल, परत पद्माराजे स्पोर्ट्स असेल, आपल्या इथं मोठ्या प्रमाणात नवरात्र उत्सवसुद्धा साजरा होतो. त्यावेळीसुद्धा प्रत्येक ग्रुपकडून त्यांच्या ज्याला जो अध्यक्ष असेल त्याला जमेल अशा पद्धतीत महाप्रसाद ते आपल्याकडून आयोजित केला जातो. खंडोबा तालमीच्या प्रभागात सर्वात लोकप्रिय खेळ म्हणजे फुटबॉल आहे. तसेच आपल्याबरोबर फुटबॉलचे कोचसुद्धा आहेत. बोला.
फुटबॉलबद्दल सांगायचं म्हटलं तर आपलं आता नाव लौकिक आपलं फुटबॉलचं क्षेत्र म्हणजे नाव आपलं एक नंबरला आता नाव आहे. आणि वेगवेगळ्या स्थानामध्ये म्हणजे दिल्ली म्हणा, मुंबई, तर या ठिकाणी बरेच ठिकाणी आपला संघ खेळून आलेला आहे आणि या म्हणजे 10 वर्षात आपलं फुटबॉलमध्ये नाव एक नंबर नाव लौकिक झालेलं आहे आपल्या याच्यामध्ये. त्याचबरोबर म्हणजे आम्ही मे महिन्याच्या म्हणजे उन्हाळी सुट्टीमध्ये लहान मुलांचे म्हणजे 14 वर्षाखाली लहान मुलांचे कॅम्पसुद्धा घेतो. त्यांना परत आमचे कोच म्हणून वनेरे सर आहेत, म्हणजे अभिजित वनेरे सर आहेत, अमर सासने सर आहेत आमचे, परत योगेश वनेरे म्हणजे बंडा सर म्हणून एक आहेत. ते त्यांचं योगदान आपल्याला महत्त्वाचं लाभलेलं आहे की त्यासाठी तर मागील 20 वर्ष जवळपास 40 खेळाडू विद्यापीठ संघात आपले खेळलेले आहे. त्याच्यामध्ये महासंग्राम जे टुर्नामेंट होते 5 वेळा आपला उपविजेता संघ आपला त्यामध्ये पात्र ठरलेला आहे आपला त्याच्यामध्ये.
कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह मोहन कारंडे, लाईव्ह मराठी, kolhapur.
सर्व गणेश भक्तांना
उत्तुरे परिवार व शिवसेनेच्या वतीने गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.